नमस्कार मित्रांनो, मी आहे दीपक आणि तुम्ही पाहत आहात तुमचाच मित्र यूट्यूब चॅनल.
आज आपण बोलणार आहोत एका जबरदस्त सरकारी नोकरीच्या भरतीबद्दल, Oil India Limited Bharti दोन हजार पंचवीस. या भरतीद्वारे एकूण दोनशे बासष्ट जागा भरल्या जाणार आहेत, वेगवेगळ्या विभागांमध्ये टेक्निकल, हेल्थ आणि सिक्युरिटीशी संबंधित पदांसाठी. पदांची यादी अशी आहे: बॉयलर अटेंडंट सेकंड क्लास चौदा जागा, सिक्युरिटी ऑपरेटर माजी सैनिक पार्श्वभूमी चौवेचाळीस जागा, ज्युनियर टेक्निकल फायरमन एकावन्न जागा, पब्लिक हेल्थ सॅनिटरी इन्स्पेक्टर दोन, बॉयलर अटेंडंट फर्स्ट क्लास चौदा, नर्स ग्रेड पाच एक, हिंदी ट्रान्सलेटर एक, केमिकल इंजिनिअरिंग असिस्टंट चार, सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट अकरा, कॉम्प्युटर इंजिनिअरिंग असिस्टंट दोन, इन्स्ट्रुमेंटेशन इंजिनिअरिंग असिस्टंट पंचवीस, मेकॅनिकल इंजिनिअरिंग असिस्टंट बासष्ट, इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग असिस्टंट एकतीस. शैक्षणिक पात्रता पदानुसार वेगळी आहे. काही पदांसाठी फक्त दहावी किंवा बारावी पुरेसे आहे, तर काही पदांसाठी डिप्लोमा, अनुभव किंवा विशेष कोर्सेस आवश्यक आहेत. वयोमर्यादा: सामान्यतः वय अठरा ते तीस वर्षांपर्यंत आहे. सिक्युरिटी ऑपरेटरसाठी कमाल वय आहे तेहतीस वर्ष, तर काही पदांसाठी ती एकतीस ते बत्तीस वर्षांपर्यंत आहे. एस सी एस टी उमेदवारांना पाच वर्षांची सवलत आणि ओबीसी उमेदवारांना तीन वर्षांची सवलत आहे. फीबाबत माहिती: सामान्य आणि ओबीसी उमेदवारांसाठी दोनशे रुपये अर्ज फी आहे. S C, S T, E W S, P W D आणि माजी सैनिक यांच्यासाठी अर्ज फी नाही. नोकरीचं ठिकाण आहे आसाम आणि अरुणाचल प्रदेश. अर्ज ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रात्री अकरा वाजून एकावन्न मिनिटांपर्यंत. परीक्षेबाबत सूचना नंतर दिल्या जातील. म्हणजेच मित्रांनो, जर तुमचं शिक्षण दहावी, बारावी किंवा डिप्लोमापर्यंत पूर्ण झालं असेल आणि तुम्हाला स्थिर सरकारी नोकरी हवी असेल, तर ही भरती तुमच्यासाठी सुवर्णसंधी ठरू शकते. संपूर्ण माहिती आणि अर्ज करण्यासाठी लागणाऱ्या सगळ्या लिंक्स, पी डी एफ जाहिरात, अप्लाय ऑनलाईन लिंक आणि अधिकृत वेबसाईट मी डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहेत. व्हिडिओ उपयोगी वाटला तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रांना फॉरवर्ड करा आणि चॅनल तुमचाच मित्राला सबस्क्राईब करायला विसरू नका.